नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
पंढरपूरला आषाढी वारीनिमित्त जाणाऱ्या विविध दिंड्यांचे सर्वत्र स्वागत केले जाते, महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मात्र जतमधील राम रहीम सर्कलमध्ये अनोख्या पद्धतीने व जरा हटके दिंडीचे स्वागत केले जाते. फुलांचा सडा घालून, रांगोळ्या करून, तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून दिंडीचे स्वागत करण्याची प्रथा आहे. राम रहीम सर्कलमधील प्रताप कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ हे एक शहरातील जुने मंडळ आहे. या ठिकाणी गेल्या एकवीस वर्षापासून दिंडीचे स्वागत केले जाते. बेळगाव जिल्ह्यातील कणबर्गी येथील ही दिंडी प्रतिवर्षी पंढरपूरला आषाढी वारीनिमित्त जाते आणि या दिंडीचे अत्यंत जल्लोषात स्वागत केले जाते. विशेष म्हणजे हिंदू आणि मुस्लिम सर्व बांधव एकत्र येऊन या दिंडीचे स्वागत करतात व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दिंडीची अत्यंत चोख व्यवस्था करण्याची ही प्रथा आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या प्रताप कला क्रीडा मंडळाचे सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने पंढरीच्या पांडुरंगाला दर्शनासाठी जाणाऱ्या दिंडीचे अत्यंत जोरदार स्वागत करते. ही परंपरा जत शहरासाठी व जत तालुक्याच्या सांस्कृतिक वारशासाठी एक वेगळी परंपरा मानली जाते. सर्व हिंदू मुस्लिम तरुण व सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन दिंडीची अत्यंत जल्लोषी पद्धतीने व्यवस्था करतात. कणबर्गी दिंडीचे संचालक अप्पाजी महाराज सुनकर, मृदंगाचार्य भगवान मुचनकर, विनेकरी बसवण्णा मंटरगावी या दिंडीची सर्व व्यवस्था पाहतात. दोनशेहून अधिक पुरुष व महिला दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.